आगीमध्ये भस्मसात झालं. माझी विनंती आहे kolhapurच्या संबंधित सगळ्या मान्यवरांना की आता हे करायचं ते उत्तम करा. त्याच्यामध्ये कलावंतांना जास्तीत जास्त सवलती सोयी द्या. त्या सोयी बघितल्याच्या नंतर त्यांची कला याची प्रचिती निव्वळ महाराष्ट्राला नाही, कलेच्या क्षेत्रात आस्था असलेल्या देशाच्या सगळ्या जाणकारांना येईल याची काळजी घेणारं हे उद्याची वास्तू तुम्ही त्या ठिकाणी बांधली पाहिजे. आता हे बांधायचे म्हणजे पैसे लागतात. मला सांगण्यात आलं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काहीतरी 20 कोटी त्या ठिकाणी जाहीर केले. हे काही 20 कोटीचं काम नाही आहे, याला 5, 25, 50 कोटी लागतील चांगलं करायचं तर, आणि ते चांगलंच केलं पाहिजे. काय करता येईल त्याच्यामध्ये? बसल्या बसल्या मी सहज विचार करत होतो की लोकप्रतिनिधीसुद्धा निधी असतो. लोकप्रतिनिधीचा निधी आम्ही साधारणतः देतो की मताच्या दृष्टीनं आम्हाला सोयीचं काय असेल तिथं आमचा हात जरा मोकळा असतो. पण कला, साहित्य, संगीत या सगळ्या क्षेत्राच्यासाठी आम्हा लोकांचा हात थोडा मोकळा नसतो. पण केशवराव भोसल्यांचं या सगळ्या क्षेत्राचं योगदान आणि त्यांचं स्वतःचं नावानं उभं केलेलं हे जुनं ऐतिहासिक केंद्र हे उत्तम बांधायचं असेल तर राज्य सरकारकडनं अधिक पैसे आपण मागू, पण लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये कुठून सुरुवात केली पाहिजे. आता मी खासदार आहे, आता खासदारांना आम्हाला 5 कोटी रुपयाचा निधी असतो. आता त्या 5 कोटीची मी आत्ता चौकशी केली माझ्या सेक्रेटरीला, आपली काय स्थिती आहे? त्यांनी सांगितलं की आपल्या स्थितीमध्ये 1 कोटी शिल्लक आहे. मी त्यांना सांगितलं की 2 दिवसात तिथं 1 कोटीचा चेक पाठवून द्या आणि केशवराव भोसले हे जे बांधायचे हे बांधण्याच्यासाठी जे जे लोकप्रतिनिधी आहेत kolhapurचे त्या सगळ्यांनी आपल्या निधीची एक 20% रक्कम जर दिली तर त्या सगळ्या सामुदायिक
शाहू महाराज आम्ही 1-1 कोटी 5 कोटीचे पत्र
दिले ऑलरेडी. अतिशय चांगली गोष्ट आहे. शाहू महाराज आणि वंचितने ऑलरेडी 1-1 कोटीचं त्या ठिकाणी हे केलं. आता बाकी राहिलेले जे कुणी घटक आहेत, मित्र आहेत, त्यांनाही आपण गाठूया. त्यांची यादी तुम्ही तयार करा. तुमच्याकडून नाही झालं तर माझ्यावर सोपवा, मी त्यांना काय सांगायचं ते सांगेन. आणि आपण ही वास्तू अतिशय चांगली करू आणि या शहराच्या लौकिकात भर पडेल अशा प्रकारचं काम आपल्या सगळ्यांच्याकडून होईल, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.